नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला तेव्हाच याचा भरोसा वाढेल, नाही तर वाढणार नाही, उलट सरकारला धोका भेटणार, असा इशाराही बच्चू कडू यांनी महायुती सरकारला दिला आहे. केंद्र सरकारने सोयाबीन व कापसाचे हमीभाव दोन हजार रुपयाने कमी केले, त्यामुळे दोन हजार रुपये शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं देखील बच्चू कडू यांनी म्हणाले. अमरावती येथे आमदार बच्चू कडू यांनी माध्यमाशी संवाद साधताना राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. राजकारण शेतकऱ्याच्या भोवती फिरलं पाहिजे, असं जाती धर्माभोवती राजकारण फिरतं तसंच शेतकऱ्यांच्या भोवती ज्या दिवशी राजकारण फिरेल तेव्हा शेतकरी शेतमजुरांचे भले होईल, असंही आमदार बच्चू कडू यांनी म्हणाले. अजितदादा यांचे आमदार विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटात जाऊन निवडणूक लढू शकतात, अशी एकंदरीत परिस्थिती, असा दावाही बच्चू कडू यांनी केला. शेवटी आमदारांना मतदारसंघात निवडूनच यायचे असते, पण त्याच्यासाठी फार महत्त्वाचं नाही, निवडणूक निवडून येणे महत्त्वाचे आहे. लोकांना अजितदादा उडी मारतील असं वाटत आहे, पण त्यांना हे पटलं नाही. भाजप आणि राष्ट्रवादी यांच्या विर विचारधारामध्ये तफावत असल्याचंही मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.